हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि आता सकाळचं 7 वाजलेलं आहे आणि इकडं माझं आंघोळ तेन सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही आलो आहे आता रानात. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि इकडं आम्ही रानातलं घर, इथं पण एक शेड आहे. इकडं मोठं शेड बांधलेलं आहे आणि आत बाहेर असं आहे आणि समोर इकडे शेत आहे. हे सकाळचं आता 7 वाजलेलं आहे. आंघोळ तेन करून आता स्वयंपाक करणार आहे. बाबा गेले आता रानात कामाला आणि इकडे मी भाकरी करायला लागलो आहे, बाजरीच्या भाकऱ्या. रानात जरा काम होतं आणि सकाळी सकाळीचं बाबा आंघोळ करून आता कामाला गेलेले आहेत आणि त्यांच्यासाठी इकडं भाकरी आणि स्वयंपाक करायला लागलो आहे मी. आणि इकडं रानात कसं पोरं कोण आलेलं नाही, सुट्टीला पोरं इकडंच येतात. आणि इथं शेततळ पण आहे, ते पण दाखवतो. आणि इकडं समोर आहे तूर आहे आणि ते पण सगळं शेअर करणार आहे. आतला रानातला व्हिडिओ सगळं काय काय असते, काय करणार आहे ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि प्लीज सपोर्ट करा. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आणि इकडे भाकरी झाल्यानंतर खरडा पण करणार आहे. आणि पोरं आता शाळा सुट्टी नाही आहे आणि सुट्टी नाही म्हणूनच मी आणि बाबा आणि ह्याने तेवढंच आलेलं आहे. रानात कसं बघा, सकाळचा आवाज किती मस्त छान पक्ष्यांचा आवाज यायला लागलाय. आणि इथं कसं आसपास कोणी नाही हाय, खरंच जरा लांब आहे तिकडं आणि जवळपास आहे तिथं जरा थोडं थोडं अंतर आहे. आणि शेतात कसं वातावरण शांत मस्त असतंय. आणि इकडे बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. आणि भाकरी जास्त करायचं नव्हतं, थोडंच तेवढंच 4 भाकरी करायचं होतं, तेवढंच भाकरी करून घेतलं आणि बाकीची कामं त्यांना आवरायचं आहे. आणि 9ला लाईट येते, 9ला लाईट आल्यावरच धुणं भांडी करायला येते. बोर चालू करून मग नंतर बॅरल त्यांना भरून घ्यायचं आणि धुणं भांडी करायचं. मग इकडं चुलीवर मस्त बाजरीची भाकरी झालेल्या आहेत आणि आता भाकरी झालेल्या आहेत आणि तिकडं मिरच्या घेतलेल्या आहे, खरडा करणार आहे. आणि इकडे मिरच्या त्या तव्यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं तेल टाकून मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मिरच्या भाजल्यानंतर कांदा, टोमॅटो आणि लसूण पण घेतलेला आहे. मिरच्या तर भाजलेला आहे, एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आणि कांदा, टोमॅटो आहे आणि कच्चा टोमॅटो पण आहे. आणि आता बाजरीच्या भाकरीबरोबर खरडा असलं की नाही त्याचं टेस्टच वेगळं असते. आणि रानात कसं कुठलं पण भाजी असू दे आणि आमटी असू दे ते भारीच लागते. आणि इकडं सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून बारीक करून घेतो.
व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे इकडं. आणि भाकरी पण झालेलं आहे. आणि इकडं भाकरी घेतलेलं आहे आणि भाकरीवर खरडा, बाजरीच्या भाकऱ्या आणि मिरचीचा खरडा. चला या जेवायला. आणि इकडं कांदा पण घेतलेला आहे. आणि कामावरून मी पण रानात जाणार आहे. चला या जेवायला तुम्ही पण. आणि इकडं रानात आलेलो आहे आम्ही. इकडं बघा काम सुरू आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.